आपलं devghar छोटं असो किंवा मग मोठं, परंतु त्या देवघरातील देवांना देवपण कधी येतं हे माहिती आहे का? जेव्हा आपण त्यांची व्यवस्थितरित्या पूजा करतो, सेवा करतो, त्यांना योग्य वेळी आंघोळ घालतो, नैवेद्य दाखवतो, दिवा लावतो, फुलं अर्पण करतो, गंध अक्षदा या गोष्टी अर्पण करतो, तेव्हाच आपल्या देवघरातील देवांना देवपण येतं आणि ते राहतं पण. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरातली पूजा व्यवस्थितरित्या करता, सेवा व्यवस्थितरित्या करता, तेव्हा आपल्या घरातील वातावरण जे आहे ते सकारात्मकसुद्धा राहतं. devghar म्हणजे फक्त घरामध्ये एका जागेवरती, समजा ईशान्य कोपरा सांगितला तर त्या जागेवरती देवांना ठेवायचं आणि बाकी काहीच करायचं नाही असंही नाही. हा जो कोपरा आहे किंवा हे जे ठिकाण आहे ते इतकं प्रसन्न असलं पाहिजे की वेगळ्या ठिकाणी गेल्यासारखं वाटलं पाहिजे. घरातील सर्वात जास्त प्रसन्न जागा हीच असली पाहिजे, ते म्हणजे आपलं devghar. आणि इथे आल्यानंतर कोणत्याही व्यक्तीला छान वाटलं पाहिजे असं आपण आपलं devghar ठेवायला हवं. आता आजच्या व्हिडिओचा आपला जो विषय आहे तो आहे की देवांना आंघोळ नक्की कोणत्या दिवशी घालावी, त्याचबरोबर देवांना आंघोळ घालताना कोणती काळजी घेतली पाहिजे, देवांना नैवेद्य किती वेळ ठेवला पाहिजे, काही विशिष्ट तिथी आहेत की ज्या दिवशी devghar चुकूनही साफ करायचं नाही. तर या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. सर्वात प्रथम देवांना आंघोळ कोणत्या दिवशी घालावी? आता देवांना आंघोळ तर आपल्याला रोज घालायची असते, परंतु देव घासून पुसून स्वच्छ कधी करायचे? तर घासून पुसून स्वच्छ करण्यासाठी दोन महत्त्वाचे दिवस आहेत, ते म्हणजे अमावस्या आणि एकादशी. या दोन तिथी ज्या आहेत, अमावस्येला आपण जर आपले देव साफ करत असाल तर या दिवशी आपल्या घरातील जी दरिद्री असते, दारिद्र्य असतं ते बाहेर जातं. कारण अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील गोष्टीसुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये साफसफाई करत असतो. त्याचबरोबर शनिवारच्या दिवशीसुद्धा तुम्ही देवांना साफ करू शकता आणि एकादशीचा जो दिवस असतो त्या दिवशीसुद्धा तुम्ही देवांना साफ करू शकता. देवांना साफ करायचं म्हणजे काय, तर फक्त लिक्विड घ्यायचं आणि ब्रश घ्यायचा आणि त्याने देव घासून काढायचे असं नाही. लिक्विडच्या ऐवजी आपण दही, हळद या गोष्टींचा वापर केला तर ते अतिशय चांगलं मानलं जातं किंवा पंचामृत बनवा, त्याने देवांना स्वच्छ करायचं आहे. ब्रश शक्यतो देवांवरती वापरू नका, पण जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता की एक स्पेशल असा ब्रश घ्या जो मऊ असला पाहिजे आणि तो फक्त देवांसाठीच असला पाहिजे. शक्यतो आपले जे बाकीचे देव आहेत त्यांना ब्रश वापरण्याची गरज येत नाही. आणि जे श्रीयंत्र असतं तर त्याच्यावरती जेव्हा आपण पंचामृत म्हणा, दही म्हणा हे लावत असतो तेव्हा कुठेतरी जी घाण साचलेली असते तर ती निघत नाही, परंतु जर तुम्ही व्यवस्थितरित्या पाण्याचा वापर केला तर तीसुद्धा निघून जाते. त्याच्यामुळे शक्यतो देवांना साफ करण्यासाठी दह्याचा वापर करा, लिक्विड कोणत्याही प्रकारचं लिक्विड वापरू नका आणि ब्रशचासुद्धा शक्यतो वापर टाळा, कारण ते आपल्या देवघरातले देव आहेत आणि त्यांच्यामध्ये सुद्धा आपण खऱ्या अर्थाने आपण जर असं म्हणत असाल की देव आहेत तर मग त्यांच्यावरती आपण ब्रश पूर्ण शरीरावरती फिरवू शकत नाही, तर त्याच्यामुळे आपण ब्रशचा वापर न केलेलाच चांगला. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे की देव साफ करत असताना सर्वात प्रथम सर्व देवांना एका तामणामध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व देवांना एकत्रच एकाच पाण्यामध्ये आंघोळ घालू नका, याच्यामुळे एकमेकांचं पाणी जे आहे ते एकमेकांना लागतं आणि त्याच्यामुळे घरामध्ये काही दोष जे आहे ते निर्माण होतात. त्याच्यामुळे देवांना साफ करण्यासाठी नेहमी एका तामणामध्ये किंवा एका ताटामध्ये सर्व देवांना काढून घ्या. दुसरं एक तामण असेल किंवा मग ताट असेल तर त्याच्यामध्ये आपण देव धुतले तरीसुद्धा हरकत नाही. हे देवधुताने नेहमी असं करा की देवांना एकतर हातामध्ये पकडा, एका हातामध्ये देव घ्या आणि एका हाताने पाणी घाला, म्हणजे डाव्या किंवा उजव्या कोणत्याही हातामध्ये तुम्ही देवांना पकडू शकता. आणि त्याहीपेक्षा बेटर ऑप्शन म्हणजे एक वाटी जी आपली असते ती एका ताटामध्ये उलटी करून ठेवा आणि त्याच्यावरती देवांना ठेवा आणि त्याच्यानंतर आपण देवांवरून पाणी घाला. म्हणजे काय होईल की दुसरे देव जे आहेत ते धुताने आपण एक देव धुवायचे आणि स्वच्छ पुसून devghar मध्ये ठेवायचे, दुसरे देव धुवायचे, त्या वाटीवरती ठेवायचे, म्हणजे त्या वाटीपर्यंत पाणी येत नाही आणि एकमेकांचं पाणी एकमेकांना लागत नाही. अशा पद्धतीने आपण देव जे आहे ते स्वच्छ करू शकतो, धुवू शकतो. रोजची आंघोळ घालताना आपण ही काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही कधीतरी म्हणजे तुम्ही 15 दिवसांतून किंवा मग अमावस्येला, एकादशीला जेव्हा देव साफ करतात अगदी हळद आणि दही वगैरे वापरून, तेव्हासुद्धा ही काळजी घ्यायची आहे की सर्व देवांना एकत्र अजिबात आंघोळ घालायची नाही. त्याचबरोबर देवांचे वस्त्र जे आहेत, खाली आपण जो लाल कपडा अंथरतो तर तो वेळच्या वेळी साफ करायचा. आता रोजच्या रोज आपल्याला हा कपडा साफ करणं शक्य नसेल तर 8 दिवसांतून एकदा तरी हा कपडा जो आहे तो स्वच्छ करा. परंतु त्याच्यावरती जी थोडीशी फुलांची घाण वगैरे किंवा ज्या पाकळ्या वगैरे पडलेल्या असतात तर त्या रोजच्या रोज आपल्याला स्वच्छ करायच्या आहे. आणि शक्य असेल तर तुम्ही सर्व devghar आतला जो कपडा आहे तो रोजच्या रोज बदलला तरीसुद्धा चालेल.
त्याचबरोबर देवांना जेव्हा तुम्ही साफ करत असता तर आपण त्याच्यासाठी स्पेशल असा वेगळा रुमाल किंवा नॅपकिन घ्या की जो आपण आपल्या घरामध्ये वापरणार नाही अशा पद्धतीचा, आणि रोज त्याच्यासाठी वेगळा नॅपकिन ठेवा. म्हणजे आज जो आपण देवांना स्वच्छ करण्यासाठी वापरणार आहोत तर दुसऱ्या दिवशी आपण दुसरा, म्हणजे तो धुवून काढायचा आणि दुसऱ्या दिवशी आपण तोच वापरला तरी चालेल, दिवसभर तो सुकून जाईल. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर एक दिवशी एक आणि दुसऱ्या दिवशी तो धुवायला टाकायचा, अशा पद्धतीने आपण ते करू शकता. देवांना जेव्हा तुम्ही साफ म्हणजे ओले असल्यानंतर जेव्हा साफ करता किंवा पुसून घेता तेव्हा तुम्हाला कोणती काळजी घ्यायची आहे, तर रुमाल जो आहे किंवा नॅपकिन जो आहे तो एकाच बाजूने आपल्याला सर्व देवांना पुसवायचं नाही. याने सुद्धा काही दोष जे आहे ते निर्माण होत असतात. तर त्याच्यामुळे समजा एका देवाला एका बाजूने पुसलं तर दुसऱ्या देवाला दुसऱ्या बाजूने, अशा पद्धतीने आपल्याला हे पुसायचं आहे. देवांचे जर फोटो असतील तर ह्या फोटोंसाठी सुद्धा वेगळा कपडा घेतला तर अतिशय चांगला आहे, कारण फोटो पण आपल्याकडे असतातच आणि मग त्यांच्यासाठी किंवा त्याच कपड्यामध्ये जर तुम्हाला शिल्लक कपडा मिळत असेल तर त्या बाजूने तुम्ही देवांना स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे. एकमेकांचे म्हणजे कपडे जे आहेत किंवा जो कपडा आहे ओला तर तो एकमेकांना लागूनसुद्धा द्यायचा नाही, ही एक आपल्याला काळजी घ्यायची आहे. devghar कसं प्रसन्न राहील, नेहमी कुणी पण आलं किंवा आपल्या घरातील सुद्धा व्यक्तींना देवघरामध्ये आल्यानंतर किंवा देवघराच्या बाजूला आल्यानंतर कसं प्रसन्न वाटेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर देवांना नैवेद्य दाखवताना काय करायचं, तर नैवेद्य कधी दाखवायचा, तर बघा नैवेद्य दाखवताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही आपला भाजीपोळीचा जो आपलं जेवण बनवतो त्याचा नैवेद्य दाखवत असाल तर त्यावेळी काय करायचं आहे, आपल्याला जो नैवेद्य असतो तो आपल्याला लगेच 15-20 मिनिट किंवा जास्तीत जास्त अर्धा तास देवांसमोर ठेवा, पण अगदी दिवसभर तो नैवेद्य देवांसमोर ठेवू नका. हा जो नैवेद्य आहे तो दुसऱ्या दिवशी शिळा करूनसुद्धा खाऊ नका. देवांना जो नैवेद्य दिला जातो तर तोच आपल्याला प्रसाद म्हणून खायचा आहे. मग हा नैवेद्य आपण असं होतं जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी खायला जातो त्यातील जर काही पदार्थ खराब झालेले असतील तर ते आपण काही खाऊ शकत नाही. काही ठिकाणी असं केलं जातं, प्रत्येक ठिकाणी असं होत नाही. जेव्हा तुम्ही जेवणाच्या अगोदर नैवेद्य दाखवता देवांना तेव्हा तो नैवेद्य आपल्या जेवणामध्ये सर्वांनी खाऊन घ्यायचा आहे. सकाळ संध्याकाळ आपण देवांना नैवेद्य दाखवू शकतो किंवा मग एखाद्या विशेष तिथीला आपण देवांना नैवेद्य दाखवू शकतो. जेव्हा कोणते सणवार असतात तेव्हा नैवेद्य दाखवू शकतो. आणि त्याचबरोबर देव साफ कोणत्या दिवशी नाही करायचे, तर गुरुवारचा जो दिवस आहे म्हणजे देवांना आंघोळ घाला पण देवघराची साफसफाई असेल किंवा मग तेथील सर्व साफसफाई आपल्याला करायची नाही आहे गुरुवारच्या दिवशी.
कारण बघा, आपल्या घरामध्ये सुद्धा गुरुवारच्या दिवशी आपण जास्त एक्स्ट्राची साफसफाई जी आहे ती काढायची नसते. परंतु याचा अर्थ असा नाही की आपलं घर अगदी झाडूच नाही मारायचा, असं नाही करत आपण. स्वच्छता ही महत्त्वाचीच असते. त्याच्यामुळे गुरुवारच्या दिवशी आपल्याला देवांना आंघोळ घालायची आहे, परंतु जी आजूबाजूची साफसफाई जी आहे किंवा देवघराची साफसफाई जी आहे ती त्या दिवशी फक्त करायची नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि जी काही आपण देवपूजा करतो तर ती आपल्याला मनापासून करायची आहे. आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा व्हायला हवी. आता ज्यांना शक्य नाही किंवा ज्यांचा जॉब वगैरे असेल तर त्यांनी कोरडी देवपूजा केली तरीसुद्धा चालतं, पण तरीसुद्धा आपल्याला किंवा मग आपल्या कुटुंबातील कोणती तरी एक व्यक्ती अशी असावी की जिने दररोज देवपूजा करावी. सकाळ संध्याकाळ आपल्या देवांसमोर आपल्याला दिवा हा नक्की लावायचा आहे, कारण सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये देवता प्रवेश करत असतात आणि या कालावधीमध्ये त्यांच्यासमोर दिवा लावलेला आहे हे बघून त्यांनासुद्धा प्रसन्न वाटतं, ते आपल्यावरती खुश होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्याच्यामुळे सकाळ संध्याकाळ दिवा हा महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर एक तांब्याभर पाणी किंवा मग छोटा वाटी लोटीभर पाणी जे आहे ते आपल्याला देवतांसाठी ठेवायचं आहे. हे पाणीसुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही देवघरामध्ये हे पाणी ठेवत असाल तर तुमच्या घरामध्ये कोणते त्रास जे आहेत ते होत नाहीत किंवा मग इतरही काही संकटं जी आहेत त्यांची तीव्रता जी आहे ती कमी होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला देवांना आंघोळ घालताना ही काळजी घ्यायची आहे. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.